नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, अरे एकच साहेब. एकच साहेब, एकच साहेब, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, एकच साहेब.
आज महापरिनिर्वाण दिन आहे आणि या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने आज मोठ्या संख्येने इथे सिद्धार्थ विद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि त्याचबरोबर समाजातील सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित झालेले आहेत. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आज सगळेजण या ठिकाणी त्यांच्या स्मारकापाशी जमलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये भारत देशाला एक असं संविधान देण्याचं काम केलं का ज्या संविधानाच्या माध्यमातून आजही ऐंशी वर्षांनंतर देखील आपला देश हा अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रगती करताना दिसतो आहे आणि शतकाकडे वाटचाल या देशाची अत्यंत दैदिप्यमान पद्धतीने सुरू आहे. याचं सगळं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते भारताच्या संविधानाला जातं, जे संविधान सर्वसमावेशक आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणार आहे आणि सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या लोकांना समान हक्क देणारं, सगळ्या गरीब असेल श्रीमंत असेल सगळ्यांना एकाच पद्धतीचा विकासाचा समतोल साधून सगळ्यांना सर्वसमाविष्ट असं धोरण ठरवणारं हे संविधान आहे. आणि म्हणून या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आपण सातत्याने घेत असतो. आज महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि लवकरच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आणि इथे एक संविधान स्मारक हे आम्ही करणार आहे. हे संविधान स्मारक, संविधानाचं जी उद्देशिका आहे ती इथे तयार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्णाकृती स्मारक करून अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याचं एक अशी वास्तू उभी करायची आहे का जी येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा देण्याचं काम करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
संविधान.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.